वळूयात पुढच्या बातमीकडे. सोन्यानंतर आता चांदीला सुद्धा मोठी झळाळी मिळाली आहे. एका दिवसात चांदीच्या भावात तब्बल 7,000 रुपयांची वाढ झाली आहे. या भाववाढीत आतापर्यंत चांदीने सर्व विक्रम मोडलेत. गेल्या 48 तासात सोन्याच्या भावात 2,000 रुपयांची वाढ झाली आहे. तर आज एका दिवसात चांदीच्या भावात तब्बल 7,000 रुपयांची वाढ झाली आहे. जळगाव सुवर्णनगरीत आज जीएसटी विना सोन्याचे भाव हे 1,23,000 रुपये, तर जीएसटी सह सोन्याचे भाव 1,26,690 रुपयांवर पोहोचले. जीएसटी विना चांदीचे भाव 1,62,000, तर जीएसटी सह चांदीचे भाव हे 1,66,660 रुपयांवर पोहोचले.
सोन्या चांदीच्या भावाने विक्रमी दर गाठले आहे. खरं तर गेल्या 48 तासात सोन्याच्या भावात जवळपास 2 ते 2.5 हजार रुपयांची वाढ झाली आहे. मात्र सोन्यासोबतच चांदीला देखील मोठी झळाळी पाहायला मिळत असून आज अवघ्या एका दिवसात चांदीच्या भावात तब्बल 7,000 रुपयांची वाढ झाली आहे. खरं तर आतापर्यंतचे चांदीनेच आपले स्वतःचे सर्व विक्रम मोडीत काढत तब्बल 7,000 रुपयांची वाढ जी आहे ती आज सराफा बाजारामध्ये पाहायला मिळते आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत जळगाव सुवर्णनगरीमधील सोन्याचे व्यापारी सागरजी भंगाळे आहेत. तर काय सांगणार, मोठ्या प्रमाणात खरं तर सोन्याचे भाव वाढले असताना आता चांदीला देखील मोठी झळाळी पाहायला मिळते. एका दिवसात तब्बल 7,000 रुपयांनी भाव वाढले आहेत.
सर, खरी गोष्ट आहे, चांदी जवळपास आज 7,000ने वाढलेली आहे. चांदीचा जर का तुम्ही रेट पाहिला, आज जवळपास 1,67,000 आहे आज चांदीचा रेट. सर, याचे मुख्य कारणं म्हणजे सर, सगळ्यात पहिले तर चायनामध्ये सर तुम्ही पाहिलं जे बॅटरीमध्ये आता चांदी वापरायला लागले, त्याच्यामुळे डिमांड चांदीची खूप वाढलेली आहे. दुसरं म्हणजे क्रिप्टोवरती गव्हर्नमेंटचे नियम आधी वाढलेले आहे, त्याच्यामुळे लोकांनी ॲज अ सेफ इन्व्हेस्टमेंट म्हणून सोन्याला प्राधान्य दिलं आहे. बाबा ट्रम्प वॉर, टॅरिफ वॉर चालू आहे, जे ट्रम्पने टॅरिफचं हे केलेलं आहे, त्याच्यामुळे पण लोक सगळ्यात चांगली इन्व्हेस्टमेंट म्हणून चांदी आणि सोनं ते लोक प्राधान्य देत आहे.
तर जागतिक घडामोडींचा परिणाम जो आहे तो आता सोन्या चांदीच्या भावावरती पाहायला मिळतोय. परिणामी सोन्याचे भाव जे आहे हे आज जळगाव सुवर्णनगरीमध्ये जे आहे हे जीएसटीसह जवळपास 1,27,000 रुपयांचे सोन्याचे भाव गेलेले आहेत. तर चांदीचे भाव हे तब्बल 1,67,000 रुपयापर्यंत जीएसटीसह गेलेले आहेत. आगामी काळातही अजूनही सोन्या चांदीचे भाव वाढण्याची शक्यता सराफा व्यावसायिकांनी व्यक्त केली आहे. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.